विषय फक्त भाकरीच्या तुकड्यांचा. कुणी गरमागरम आहे म्हणून तूप लावून खातं, तर कुणी घाई गडबडीच्या जीवनामध्ये चहा चपाती खातं, तर कुणी शिळी आहे म्हणून दही लावून चावून चावून खातं, तर कोणी खूपच शिळी आहे म्हणून त्याचा उपमा बनवून खातं, तर कुणी भाजी नाही आता काय भाजी बनवू म्हणून पिठलं बनवण्याऐवजी हे असं लावून थोडंसं तळून काढतं. खमंगही होतं आणि छानही होतं. तर ही कमवण्यासाठी दिवस रात्र आहो झिजावं लागतं, तेव्हा ही नशिबी असते. नशीब हे प्रत्येकांचं सारखंच नसतं, तसंच ह्या चपातीचं पण आहे. जो तो आपल्या परीने खातो. तर काहीकांच्या नशिबात शिळी भेटत नाही, तर काहीकांना ताजी खावत नाही. तर प्रत्येकांच्या घरात हे सारखंच पीठ, मीठ, पाणी घ्यायचं, मळायचं, करायचं, भाजायचं, पण त्याचा वापर कसा करायचा आणि खायचं कसं हे वेगवेगळं.